मध्यंतरी विधानसभेची मी मगाशी मोजत होतो आनगरकरांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका किती वर्ष आहे काही जण म्हणतात पंधरा वर्ष काही जण म्हणतात तीस वर्ष माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मोजले तर तीस वर्ष झाले कारण त्यांच्या तीन तीन आणि वेळा एकदा सर एकदा एकदा रमेश कदम असे वर्ष झाले अगोदर माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत नाना निंबाळकर होते बरोबर आहे दोन टर्म म्हणजे चंद्रकांत नाना निंबाळकर हे वैरागचे होते आनगरकरांचे जसर सर, रमेश कदा जस यांनी दिलेले उमेदवार होते तसे चंद्रकांत निंबाळकर हे दोन त्यांचे मोहोळ तालुक्यावर आबाधित एक हाती सत्ता असलेलं नेतृत्व यांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका होता आज आमची लढाई कुणाबरोबर आहे हो

कॉलेज संपेपर्यंत या मोहळचा हा मध्यवर्ती रस्ता या आनगरकर पाटलांना एवढी सत्ता असून सुद्धा करता आला नाही तो करता आला असं नाही जाणीवपूर्वक केला नाही अरे आनगरच्या आत साखर कारखान्याच्या आत दोन दोन पाच पाच कोटीचे रस्ते होऊ शकतात कारखान्याच्या आत तुमच्या अनगर शहरात तुमचे सिमेंट चोरवर होऊ शकतात परंतु या मोहळ शहराचा हा मध्यवर्ती रस्ता होऊ शकत नाही

आज त्या अनगर भागातल्या लोकांना मत देण्याचा मत मांडण्याचा अधिकारच नाही अरे निवडणुकीला उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाही काय अवस्था काही ना उज्वल असते त्याची ला लाज वाटला पाहिजे मग मत म्हणून घ्यायला अचल पाटील तुम्ही बागराव झाला पाहिजे तुमच्या पोरांनी बागराव झाला पाहिजे लाज विरोधकांना सुद्धा आहे मसाडवाल्याला निवडणूक लढवायचा अधिकार आहे तुतारी निवडणूक लढवायचा अधिकार आहे हात निवडणूक अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे ती लढवली पण पाहिजे कार नगराध्यक्ष का गरीब घरातले सामान्य कुटुंबातल्या स्त्रीला केलं असत चाललं नसतं का पहिलं नगराध्यक्ष पद आहे माझ्या सुनबाईला पाहिजे म्हणून खायाचा फक्त सत्तेच्या जीवावर हे वर म्हणून खाण्याच्या करता ही तंदूर सही चाललेली आहे अरे तोंड घेऊन सांगतो आमची सात वर्षापासून ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा कशाची घंटाची बिनविरोध करता तुम्ही ग्रामपंचायत अशा पद्धतीनं तिला भाग ती एके महाराष्ट्र संरक्षण गेल्यानंतर फोर्टी सेव्हन घेऊन जवळपास अकरा अधिकारी स्टेनगन घेऊन तीनशे लोक तीनशे पोलीस घेऊन एसआरपी जी देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री यांच्या करता जी यंत्रणा असते ती यंत्रणा त्या उजवला ला द्यावी लागली या, या लोकशाही जीवन ठेवायचं असेल आणि आपल्या मोह तालुक्याचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे विचार

झोपलेले असताना पाटे पाच वाजता त्या कार्यालयामध्ये जाऊन ती आणि तिचा मुलगा दोघच गेले किती धारासा बघा पाचशे हजार लोक तिला मारण्याच्या करता अर्ज भरून द्यायचा नाही याचा करता म्हणून त्या होते गणिमी काळानं महिला उजोरा त्या ठिकाणी अर्ज भरायला गेली आणि आता पूर्ण अर्ज भरून यशस्वीरित्या अर्ज भरून पोलीस संरक्षणामध्ये पुन्हा माघारी आली आज तिला कुणी राहायला जागा देत नाही उमेश पाटील तिचा पोरग तिचा मुलगा आणि ती ताई आज आमच्या घरी अतिशय व्यवस्थित संरक्षणामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तिला राहायला जागा करून दिली परंतु म्हटलं तर मोहळ मधला धानगर करायचं कुणी वैर घ्यायचं त्यांच्याबरोबर भांडण कुणी घ्यायचं उद्या काहीतरी ऍक्सिडेंट करतील रस्त्यामध्ये कुठेतरी धडकवतील लक्षात घ्या या मोहोळ शहरामध्ये पंडित

जर जर यांच्या ताब्यात या मोहोळ शहर दिलं तर या मोहोळ शहराचा अनकर करून ठेवते भविष्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जसं त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्या परवानगीशिवाय जाता येत नाही तसं या मोहोळ नगरी परिषदेमध्ये साधा दाखला काढायचं म्हंटल तर बाळराजे अधिकरणाच्या पाया पडल्याशिवाय नगर परिषदेमध्ये जाता येणार नाही आज लोकशाही मार्गाने नियमाप्रमाणे जो कुणी जाईल त्याला मुख्य मुख्यधिकाऱ्याला त्याचं काम करावं लागेल परंतु जर या अनगरकरांच्या ताब्यात गेली तर मात्र तुम्हाला कुठलंही काम करण्याच्या करता अनगरला डोकं टिकून द्यावं लागेल अरे मोहशा आमचं आमच्या हक्काचा आहे या मोहोळ सरावर आमचा अधिकार आहे या आनगरकरांचा गुंडा राज आणि यांची जंगल या ठिकाणी आपल्याला येऊ द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला शिवसेनेचा चिन्ह धनुष्य बाण येते लक्षात ठेवायला लागेल धनुष्य बाण फक्त आनगरकरांच्या विरोधात आहे बाकीचे सगळे इतर चिन्ह जे आहेत हे आनगरकर प्रणीत आहेत एवढं लक्षात ठेवायचं त्यांच्या एका हातात कमळ आहे दुसऱ्या हातात मशाल आहे डोक्यावर तुतारी धरली आहे आले हात कुठं जर इकडं नाही तर इकडं बांधलेला असल लक्षात ठेवा हे सगळे बाकीचे जे उभे केलेले आहेत हे फक्त शहरातल्या मतदारांनी एक कन्फ्युजन कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनामध्ये ठेवू नका उमेश पाटलाचं चिन्ह म्हणजे या ठिकाणी जे आहे ते धनुष्य आहे लक्षात ठेवा हा धनुष्यबाण एक एवढ्या दिला माझ्या हातामध्ये घड्याळा आहे आणि या हाताने मी त्या धनुष्यबाण वळून यांच्या पृष्ठभागामध्ये आपल्याला घालायचा एवढंच लक्षात ठेवा कुणालाही कन्फ्युजन राहायला नको या ठिकाणचा नगराध्यक्षाला मत ज्याला उमेद पटलाला मत द्यायचा आहे ते म्हणजे धनुष्यबाणाला द्यायचं आहे रमेश पारसकर यांचं सहकार्य आहे आणि रमेश पारसकर यांनी व्यवस्थित रित्या या ठिकाणी शिवसेनेची बांधणी केलेली आहे आणि त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं विभाजन व्हायला नको घड्याळ आणि बाणामध्ये कन्फ्युजन व्हायला नको नगराध्यक्षाला त्या ठिकाणी बाण टाकणारी खाली घड्याळ विसरला तर गोळा व्हायला नको याचा करता एका असे ही निवडणूक एक आहे ही दुरंगीत निवडणूक आहे धनुष्य बाण सोडून इतर कुठले जेवढे चिन्ह आहेत हे सगळे राजन पाटलांनी उभे केलेली चिन्ह आहे तेवढं लक्षात ठेवा आमच्या मतामध्ये विभागणी करायला जा त्यामुळं जर तुम्ही कमळावर बटन दाबलं तर ते राजन पाटलाला जाणार आहे जर तुम्ही तुतारीचं बटन दाबलं तरी ते राजन पाटलाला जाणार आहे आणि जर तुम्ही मसालीचं बटन दाबलं तर ते, ते सुद्धा मत राजन पाटलाला जाणार आहे राजन पाटलाला असं तीन मार्गाने मत यावं म्हणून त्यांनी अशी वेगवेगळ्या चिन्हाची व्यवस्था केलेली आहे आणि हे आता सगळं पक्क्या लक्षात ठेवायचं आहे जर तुम्हाला राजन पटलाच्या उमेदवाराला मत द्यायचं नसेल तर फक्त तुमच्या समोर धनुष्यबाण हा एकमेव पर्याय आहे तेच उमेश पाटलाचं सांगणं आहे तुम्ही धनुष्यबाणचं बटन दाबलं तरच ते उमेश पटलाला येणार आहे तुम्ही धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते चरण राज येणार आहे ते धनुष्यबाणाला बटन दाबलं तर ते रमेश बारसकर येणार आहे धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते पिप्टो अप्पा देशमुखांकडे येणार आहे आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना ते जर तुमचं धनुष्यबाणाचं बटन दाबलं ते, ते तुमच्या आमदाराला जा जाणार आहे त्यामुळं आपले आमदार राजू खरे आता हे लक्षात ठेवा तुम्ही निवडणुकीसाठी असत आपल्याला अंधेरकरांचा पराभव करायचा होता म्हणून आपण त्यावेळेला तुतारी त्या ठिकाणी बटन दाबून अंगेरकरांना पराभव केला आता पुन्हा एकदा अंधरकरांना इथं उसू द्यायचं नसेल तर फक्त बाणाचं बटन दाबायचं एवढंच लक्षात ठेवा विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंताच करू नका अजितदादाकडे अर्थ खाता आहे आणि नगर विकास खातं एकनाथ शिंदे कडे आहे मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे चरण आहे नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि अर्थ खातं उमेश पटला नेत्याकडे आहे त्यामुळं या, या भागामध्ये मी तुम्हाला आज सांगतो हा जो मध्यवर्ती रस्ता आहे अजितदादाकडून दहा कोटी रुपये या रस्त्याच्या करता आणण्याचा शब्द आता या ठिकाणी आणि या मोहळ शहराचा मोहळ शहराचा काळा पलट तुम्ही बारामती बघितलं नसेल त्यांनी सांगितलं पारशी पंढरपूर अरे ते लांब सोडा तुम्ही आमच्या आता सत्ता देऊन बघा पाच वर्षाचा किमान बारामतीच्या पन्नास टक्के एवढा विकास या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रत्येक गल्ली बोळामध्ये चांगला सिमेंटचा रस्ता रेल्वेची लाईट लाईटची व्यवस्था आणि आमच्या सर्व नागरिकांना घरकुलं गरिबांना घरकुलं दवाखान्याची चांगली व्यवस्था या सगळ्या पातळीवर अतिशय काटेकोर नियोजन करून या मोहळ शहराला या मोहळ शहराला विकासाचा नवीन चेहरा आज